मी शिवाजी चौक पाटील, पोखरी गावचा ग्रामस्थ. मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्ञानदा शाळा ते पारदेश्वर रोड हा रस्ता अतिशय चिखलमय होता आणि गावातून जाण्यासाठी मुलांना चिखल तुडीत जावं लागायचं.
दहा वर्ष दहा वर्ष.
आम्ही हे डाळिंबाचं बगीचा लावलेला आहे आणि इथलं मंड्याचं मंड्या वगैरे करतो आम्ही, भाजीपाला करतो. हा भाजीपाला आम्हाला रोडवर अक्षरशः डोक्यावर घेऊन जावं लागायचा. तर याच्यासाठी आम्ही लोकप्रतिनिधीला विनंती केली की बा थोडंसं आम्हाला मुरूम वगैरे टाकून द्या, थोडंसं पक्का रस्ता करून द्या. तर त्यांनी आम्हाला चालढकलपणा करत यंदा नाही जमलं पण पुढच्या वर्षी नक्की करू अशी आश्वासनाची खैरात दिलेली आहे. तर आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या माध्यमातून आम्ही लोकप्रतिनिधी झाले आणि जे पुढारी लोक आहेत त्यांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला, पण आम्हाला यश आलं नाही. शेवटी आम्ही गावाच्या चार दोन लोक जवळ घेतले आणि आम्ही असा विचार केला की बा आपण साईनाथ भाऊ चौथे यांना तरी आपण भेटून पाहू, जमलं तर जमलं. तर त्या हिशोबाने आम्ही साईनाथ भाऊ चौथे यांना भेटायला गेलो आणि त्यांना आम्ही व्यथा सांगितली. ते लगेच आहे त्या ठिकाणी बघायला आले का खरंच हा रस्ता किती खराब आहे. तर त्या हिशोबानं त्यांनी आम्हाला लगेच मुरूम दिला, हे रोलर दिलं, जेणेकरून त्या रोलरच्या माध्यमातून रोड आता दबाई होऊ लागलेली आहे आणि अतिशय आमचं काम आता सोपं झालेलं आहे. याच्यामुळं काय होईल की जे धारेश्वर शाळेमध्ये मुलं जातात शाळेला, आता त्यांना पावसाळ्यात चिखल तोडत जायची गरज नाही, स्वतःच्या सायकलवर ते जाऊ शकतात. आम्हाला मालसुद्धा आता डोक्यावर न्यायची गरज नाही आहे. आमच्या रोडवरती अगदी बांधावरती गाडी येऊन उभा राहणार आहे. तर या सगळ्याचं श्रेय जातं साईनाथ भाऊ चौथे यांना. तर गावाच्या वतीनं मी साईनाथ भाऊ चौथे यांचे आभार मानतो.
राम राम मंडळी, मी साईनाथ कडुबा चौथे, राहणार मांडकी, तालुका जिल्हा संभाजीनगर. मी समाजसेवेचं दोन हजार पाच सहापासून समाजसेवेचं काम हाती घेतलेलं आहे. मी गावामध्ये, मांडकी गावामध्ये माझ्या दोन हजार आठ नऊपासून मी उपसरपंच राहिलेलो आहे. दोन पंचवर्षी माझं उपसरपंच पद मी भूषविलेलं आहे. मी अनेक गावकऱ्याच्या समस्या, पंचक्रोशीतल्या अनेक गोरगरिबाच्या जनतेच्या समस्या मी दूर केलेल्या आहे. कोणाचे भांडण असो, तंटा असो, शेतीचा वाद असो, घरातलं भांडण असो, पोलीस स्टेशनचं भांडण तंटा असो, मी माझ्या मला जसं जसं माहीत झालं त्या त्या पद्धतीनं मी तिथं पोहोचलो आणि त्याला समजूत घालून बाबा केस कंप्लेन या भांडणात आपल्या आपल्या भांडणामध्ये घरं जाळतात, रिकाम्या दुश्मनदाया वाढतात, असे मी बरेच समाजसेवेचे कामं मी केलेले आहे. आता माझं पंचक्रोशीतले माझे मित्रमंडळी, पाहुणे मंडळी यांच्या म्हणण्यानुसार का बाबा साईनाथ भाऊ तुम्ही कोणीतरी आपल्यातला एक माणूस पुढं जायला पाहिजे, आपला आवाज विधानसभेमध्ये व- गाजायला पाहिजे, तुम्ही हा आवाज विधानसभेमध्ये आमच्या समस्या तुम्ही सांगा, तिथं म मंत्रालयामध्ये बोला तुम्ही शेतकऱ्याच्या काय काय समस्या आहे. मी सर्व पंचक्रोशीतले माझे मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, माझे गावकरी मंडळी, पा सर्व माझे कार्यकर्ते यांच्या म्हणण्यानुसार मी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा मी दौरा केला. दौरा केला तर मला भरपूर प्रतिक्रिया या जनतेच्या आल्या का बाबा तुम्ही तुमच्यासारखा एक तडफदार नवतरुण नेता आपल्याला पुढं पाहिजे व सर्वसामान्यात वाढी लागलेला हा नेता, सर्वसामान्याची जाण असणारा हा नेता, गळातळातला हा नेता, बांध बांधाऱ्यावरचा सगळ्या समस्या, गावातल्या गल्ली बोळ्यातल्या समस्या, मला घरादारातल्या समस्या, सर्व समस्या मला माहीत आहे का ग्रामीण जनतेला आज काय समस्या आहे ग्रामीण जनतेच्या. आज शेतीला पाणी नाही, गावाला जायला रस्ते नाही, रस्ते नसल्यामुळं कुठं विकास झालेला नाही, विकास होत नाही. सिटीपासून लांब लांब गावं पन्नास पन्नास साठ साठ किलोमीटर गावं आहे, तिथून जनता सिटीत येऊ शकत नाही. पोट भरण्यासाठी कुठं रोजगार उपलब्ध नाही, रोजगार हमीचे कामं सोयीनं चाललेले नाही. ज्या लोकाला गरीब लोकाला कामं करायची इच्छा आहे त्याचे मला असं लक्षात आलं विधानसभेचा या दौरा जेव्हा केला मी का बाबा हे लोक काम करायला तयार आहे पण याचे जॉब कार्डच नाही. जॉब कार्ड नसल्यामुळे आणि मी म्हणलो बाबा जॉब कार्ड नाही तर नसून द्या, तुम्ही याला कामावर घ्या, याचे जॉब कार्ड तयार करा, नंतर त्याला जॉब कार्ड द्या, पण त्याच्या आधी तुम्ही समस्या सोडा, ते काम करा करण्यासाठी तयार आहे.
जॉब कार्ड नंतर द्या.
मग हे जनतेला जर अशा सुखसुविधा जर हे स्थानिक आमदार देऊ शकत नाही, ह्या जनतेच्या जीवावर एवढले मोठले पदं भुसून हे आमदार जर यायचं एवढले पदं भुसून जर समस्या सोडू शकत नाही तर मग ह्या जनतेच्या समस्या सोडायच्या कोणी? मग मला असं लक्षात आलं का बाबा हे जे पं मी जे मतदारसंघामध्ये फिरलो असताना तर या जनतेनं सांगितलं, साईनाथ भाऊ तुम्ही पुढं जा, तुम्ही आमच्या समस्या विधानसभेमध्ये मांडा. आतापर्यंत एकाही आमदारांना ह्या जनतेच्या समस्या मांडलेल्या नाही, त्या समस्या मला मांडायच्या आहे. जनतेला आज इथं काय समस्या ग्रामीणमध्ये राहतात ही जनता, यायला रोड रस्ते नसल्यामुळं यायचा विकास झालेला नाही, गावामध्ये पाणी नाही पिण्यासाठी, जनावराला चारा नाही, तर काय करा जनतेना? रोजगार उपलब्ध नाही, पैसा नाही. पैसा असला तर कमीत कमी माणूस विकत आणून करू शकतो, पण ह्या जनतेपाशी आज कामच नाही, शेतीला पाणी नाही, उत्पन्न नाही, उत्पन्न नसल्यामुळं पैसा नाही आणि लग्न कार्य कसे करायचे, सुख दुःख हे जनतेला कसं करायचं, जनतेना कसं जगायचं या जनतेना. तर या फार भयानक परिस्थिती या फुलंब्री मतदारसंघामधली. जर बारामतीसारखा जर एक एरिया बारामती बनू शकतो हो, तर आपला एक मतदारसंघ किती आहे, फुलंब्री मतदारसंघ किती आहे, दोनशे सव्वा दोनशे गावाचा मतदारसंघ हा.
हा मतदारसंघ का बारामती सारखा बनू शकत नाही? गुजरातला जर आपण आज बी विचारलं तर गुजरातचे रोड म्हणते लोक, अरे बा आपलं रोड रे बाबा लय चकाचक रोड आहे. मग आपला मतदारसंघ का बनू शकत नाही हो चकाचक? आपले नेते चकाचक नाही, आपल्या नेत्याचे विचार चकाचक नाही, आपल्या नेत्याला ही जनता चकाचक करायची नाही, याला मागासलेलंच ठेवायचं. ही जनता मागासलेली राहिली तेव्हाच हे राज्य करू शकते या जनतेवर. अशी गुलामगिरीची वेळ या जनतेवर आणलेली आहे. याला कारणीभूत फक्त नेते, जे स्थानिक नेते तुम्ही निवडून देतात हेच नेते याला कारणीभूत आहे, याला दुसरं कोणी कारणीभूत नाही. आणि आपले मानसिकता, आपली मानसिकता प्रत्येक जे आपण का हो कोणाचं काही गहाणखत केलेलं आहे का? आपण आपण कोणा का कोणा पक्षाचं गहाणखत केलेलं आहे का? काँग्रेसचं केलेलं आहे का? भाजपचं केलेलं आहे का? अजून कोणते जितके बी पक्ष असेल आपल्या या याच्या रा राजकारणामध्ये तर याच्या कोणी बा गहाणखत केलेलं नाही. मग आपण काय याच्या मागं याला का निवडून देतो? हे जर आपलं काम करू शकत नाही तर याला का निवडून द्यायचं आपण? हा एक प्रश्न मी जनतेला विचारला का बाबा आता हे सगळ्या गोष्टी सोडा, आपल्या आपल्यातले दुरावे सोडा, आपले दुरावे दूर करा, आपले येवे देवे दूर करा आणि आपण एक मतानं आपल्यातला आपल्या गाळातळातला ग्रामीणमधला शेतकऱ्याची जाण असणारा असा एक नेता निवडून द्या. तुमच्या सगळ्या समस्या विधानसभेमध्ये मांडीन असाच नेता निवडून द्या. असे कोणाला बी निवडून देऊन हे वा हे परंपरा चाललेली आहे, घराणेशाही चाललेली आहे. ज्याचा बाप खासदार, त्याचे लेकं खासदार, आमदार, त्याचे सगळं कुटुंब परिवार सगळे कुठं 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 जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती, अमुक ढमुक. अरे हे कवरक चालायचं? इतकं सगळं करून जनतेनं इतकं देऊन बी जर ह्या अजून जनतेच्या समस्या सोडू शक सोडूच नाही राहत तर हे नेते कशाला राहतात उभा? आणि ह्या लोकांना तिकीट देऊ नये. जे जनतेच्या समस्या, फुलंब्री मतदारसंघ माझा एक मतदारसंघाचा विषय नाही, मी म्हणतो असे सगळ्या मतदारसंघामध्ये जितके आहे तितके हीच परिस्थिती असायला पाहिजे. माझ्या गावात एक मन आमच्या गावात सिटीला लागून गाव आहे, पोखरी, पिसादेवी, पळशी, मांडकी, गोपाळपूर, कच्च्या घाटी, पिरवाडी, माहुली, माहुली मा वरुड, सुलतानपूर हे सिटीला लागून गावं आहे. सिटीला जर सिटीला लागून गावं काही आख्यावर हे गावं असताना जर ह्या गावामध्ये विकास झालेला नाही तर या सिटीपासून पन्नास किलोमीटरवर जे गाव आहे तिथं तर विशेष राहिलेला नाही हो विकास कामाचा, नुसतं बस कागदोपत्री विकास झालेला आहे.
त्यामुळं म जनतेने मला दिलं तर.
त्यामुळं जनतेनं सांगितलं, साईनाथ भाऊ तुमच्यासारखाच एक तडफदार कर्तृत्वदार नव तरुण आपल्याला नेता पुढं धाडायचा आहे आणि तुम्ही पुढं राहा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि तुम्ही विधानसभेमध्ये आमचा म्हणणा मांडा, तिथं आमचा आवाज मांडा, जनतेच्या समस्या मांडा. आणि मी त्याला ग्वाही दिली का मी तुमच्या समस्या मांडायला तात.
नमस्कार, चहापान या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. मी ॲडव्होकेट माधवदीप के विरेगावकर. आज आपण एक समाजसेवक साईनाथ भाऊ चौथे, राहणार मांडकी, तालुका जिल्हा औरंगाबाद येथील एक ज्येष्ठ समाजसेवक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, साईनाथ भाऊ, तुम्ही राहणार मांडकी, तालुका जिल्हा औरंगाबाद येथील एक ज्येष्ठ समाजसेवक आहेत.
हो
तुम्ही उपसरपंच होतात आणि तुम्हाला या परिसरातली जनता लाईक करते आणि तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे.
हो हो हो.
तर तुम्ही गावासाठी वेगळं असं काय केलं आहे ज्याच्यापासून तुम्हाला ओळखतात म्हणून लोक?
मी गावासाठीच म्हणता येणार नाही, माझ्या पंचक्रोशीमध्ये माझे खूप श्रमदाना दा दानाचे कामं केलेले आहे मी.
हम्म.
शासनाचा कसल्याही प्रकारचा निधी न घेता
अगदी बरोबर.
माझ्या सौ खर्चातून शेतकऱ्याकडून पण एक रुपया न घेता श्रमदानातून आम्ही गावातले संपूर्ण नदीचं खोलीकरण शासनाकडून एक रुपया निधी न घेता मांडकी गावातलं शंभर टक्के खोलीकरण मी माझ्या सौ खर्चातून केलेलं आहे. पुन्हा चिकटठाण्याचं तलावाचं खोलीकरण पण मी माझ्या सौ खर्चातून केलेलं आहे. पिंपरी महाल पिंपरीच्या तळ्यातलं कट्ट्यातलं खोलीकरण मी माझ्या सौ खर्चातून केलेलं आहे. पळशीच्या नदीचं बी खोलीकरण माझ्या सौ खर्चातून मी केलेलं आहे.
म्हणजे सगळ्या पंचक्रोशीत अ, बऱ्यापैकी तुम्ही अ, पाणी अडवा पाणी अडवा ही जी योजना आहे ही राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा, पाणी अडवा पाणी जिरवा. हा, शंभर.
त्यामुळे तुम्हाला जनता या परिसरातले पंचक्रोशीतले लोक हे खूप ओळखतात. तर भाऊ, मला असं विचारायचं आहे की ग्रामीण भागामध्ये अ, जे तुम्ही दौरा केलेला आहे तर त्या ग्रामीण भागामध्ये नेमक्या कोणत्या समस्या तुम्हाला आढळून आलेल्या आहेत?
ग्रामीण भागामध्ये दौरा म्हणजे मी फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये दौरा केलेला आहे.
बर.
जेव्हा मी दौरा केला दिपके साहेब,
हं.
तेव्हा मला असं आढळलं का आपल्याला सत्तर वर्षे भारत देश, आपला भारत देश सत्तर वर्षे स्वतंत्र होऊन झाला, पण ह्या जनतेला स्वतंत्र मिळालेलं नाही.
अगदी बरोबर. बर.
रोड रस्त्याच्या समस्या, शेतकऱ्याच्या अल्पभूत शेतकरी गोरगरीब जनतेच्या समस्या, बेरोजगारी वाढलेली, चारा पाण्याचा प्रश्न, रोड रस्ते तर इतके भयानक झालेले आहे त्याचा अंत नाही. जे स्थानिक पदाधिकारी त्या पदाधिकाऱ्यांना या जनतेकडे फक्त मतदानापुरतेच आले, चकरा मारल्या, मतदान घेतलं, निवडून आले, पुन्हा या जनतेकडे वळून पाहिलं नाही. जनता परेशान आहे. जेव्हा मी दौरा केला तेव्हा मला असं वाटलं का अजून आपल्याला स्वातंत्र्य मिळालंच नाही.
अच्छा.
रोजगार हमीचे जेव्हा कामं तर ते म्हणे आम्हाला जॉब कार्डच नाही, कामावर घेता येत नाही. मी त्या संबंधित अधिकाऱ्याला सांगितलं, यायला पहिलं काम द्या, जॉब कार्ड तयार करायचं काम तुमचंच आहे, हे काही दु दुसरे गा गावातले लोक येऊन जॉब कार्ड तयार करणार नाही. तुम्ही ह्या जनतेच्या समस्या आता तुरंत सोडवा,
म्हणजे अगोदर काम द्या आणि नंतर जॉब कार्ड तुम्ही करू शकता.
नंतर जॉब कार्ड तुम्ही करू शकता, नंतर तुम्ही काय ना ते रजिस्टर ते इथं भरू शकता.
म्हणजे त्यांना हां,
असं माझ्या लक्षात आलं.
साईनाथ भाऊ, तुम्हाला पळशी या गटातून, गणातून सुद्धा, पंचक्रोशीतून तुम्हाला जनता चांगल्या प्रकारे ओळखते की बा हा खरोखरच चांगला नेता आहे, चांगली कामं केलेली आहेत, त्यामुळे ओळखते. जर समजा जनतेने तुम्हाला आमदारकीसाठी जर समजा निवड केली तर तुम्ही काय कराल?
सर, जनतेनं मला जर मी बाळासाहेबाचा कडवट शिवसैनिक म्हणून आज मी या परिसरामध्ये प्रख्यात आहे. जर मला पक्षानं तिकीट दिलं तर मी शंभर टक्के लढायची तयारी आहे.
बर.
जनता सांगते म्हणून लढायचं आहे. माझ्या मागं जनता नसल्यानंतर मी लढणार नाही. जनतेचं म्हणणं आहे, साईनाथ भाऊ तुमच्यासारखाच माणूस पाहिजे, एक निष्ठ काम करणारा माणूस पाहिजे, जनतेच्या समस्या सोडणारा पाहिजे, जातीपातीचं राजकारण करणारा नाही पाहिजे. कारण
आणि समजा तुम्हाला जर समजा पक्षाने तिकीट दिलं नाही तर मग अपक्षासाठी काय तुमची भूमिका असेल?
जनता जनार्दन जे ठरेल शेवटचा निर्णय जनतेवर ठरला जाईल, माझ्या हातात राहणार नाही. माझा विषय फक्त पक्षाला मागणी करण्याचं काम माझं आहे. पक्षाचं दे देणं नाही देणं हे पक्षाचा निर्णय, पक्ष ठरवेल. नाही दिल्यानंतर हे निर्णय
भाऊ तुम्ही झालं. साईनाथ भाऊ, तुम्ही फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्या शेतकऱ्यांशी प्रत्येक गावागावात भेटी दिल्या, तर तुम्हाला जर समजा अपक्ष जर समजा तुम्ही राहण्याची तयारी करत आहात, उभे राहण्याची तयारी करत आहात, तर तुम्हाला फक्त तुमचे शिवसैनिकच तुम्हाला पाठीशी तुमच्या पाठीशी राहणार आहेत का बाकी सर्व जाती धर्माचे राहणार आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
इतके सर माझ्यापाशी जातीवातीचं राजकारण मी करत नाही. हे सर्व पंचक्रोशीतील जनतेला माहिती आहे. आज जरी मी फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये मी एक नवीन म्हणून चेहरा असेल, पण मी नवीन नाही, तर जाणं येणं नव्हतं. आता कारणाकारणी मी फिरलो, जनतेच्या समस्या घेतल्या, जनता परेशान आहे.
अगदी बरोबर.
मला खाली शिवसैनिकांना सहकार्य नाही केलं, मला किंवा वैयक्तिक एखाद्या पक्षानं मला असं सहकार्य नाही केलं. माझ्या सर्व मतदारसंघामध्ये पाहुणे रावळे आहे, पुन्हा माझे मुस्लिम बांधव आहे, इतर सर्व जाती धर्माचे लो जनता आहे, सगळ्याला मी भेटलो. त्याच्या सगळ्या जाती धर्माच्या समस्या मी विचारल्या, बाबा तुमच्यावर काही अन्याय होतो का यात याच्यामध्ये मतदारसंघामध्ये? तर तसं काय विषय नाही. ते म्हणे साईनाथ भाऊ तुमच्यासारखा प्रेमळ माणूस या मतदारसंघामध्ये पाहिजे, जनतेची जाण असणारा नेता या मतदारसंघामध्ये आहे. तुम्हाला कसल्या प प्रकारचं पद नसताना तुमच्यापाशी आज तुम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमच्या समाजाच्या विचारासाठी आले.
आणि आमच्या समस्या विचारल्या आणि मी त्याला सांगितलं, तुमच्या समस्याच नाही तर मी भविष्यात तुमच्या समस्या सोडण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि मी आजपासूनच हा हा माझा निर्धार आहे, मी आजपासूनच कामाला लागलेलो आहे.
हा माझा निर्धार आहे. तर साईनाथ भाऊ, thank you, धन्यवाद. कारण तुम्ही अ, अमूल्य वेळ दिला आमच्या चहा चहापान कार्यक्रमामध्ये तुम्ही उपस्थित राहिलात, आम्हाला वेळ दिलात आणि तुमच्या समस्या आम्ही जाणून घेतल्या. तुम्हाला जनता लाईक करणार आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. Thank you. नमस्कार.